आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
नमस्कार, आम्ही डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टी, अनिल उर्फ पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेज धरणगुत्तीचे सर्व शिक्षक, विद्यार्थी आज ध्वनी प्रदूषण आणि लेझरचे जे काय दुष्परिणाम समाजामधील माणसांच्यामध्ये होतो त्या बाबतीत जनजागृती अभियान चालू केलेले आहे. आता पंचवीस ऑगस्ट रोजी गणेशोत्सव सर्वजण साजरा करतात आणि गणेशोत्सवामध्ये सर्व जे काय मंडळी असतात त्यांनी बऱ्याच ठिकाणी लेझर शोचा वापर होतो आणि लेझर शोच्या वापरामुळे अ, बऱ्याच लोकांना अंधत्व येते, डोळ्याची हानी होते आणि ते होऊ नये या कारणास्तव आम्ही जनजागृती रॅली काढत आहोत. त्याचप्रमाणे डॉल्बी सिस्टीम वापरली जाते आणि डॉल्बी सिस्टीममुळे विद- जे काय म्हातारी लोकं असतात त्यांच्या हृदयावर ताण येतो, अ, बऱ्याच लोकांना कानाला ऐकू यायचे प्रमाण कमी होते आणि या सगळ्या गोष्टी होऊ नयेत, समाजाच्या जे काय समाज बांधव आहेत त्यांच्या कुठल्याही शरीरावर दुष्परिणाम होऊ नये यासाठी आम्ही जनजागृती रॅली काढत आहोत. धन्यवाद.